नमस्कार मित्रांनो, मी DB PATIL. आज आपण राज्यातील शिक्षक पदोन्नती प्रक्रियेबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेला अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी मी जी माहिती आपल्यासमोर मांडणार आहे ती कृपया आपणही काळजीपूर्वक पडताळून पाहावी ही नम्र विनंती. राज्यातील शिक्षक पदोन्नती प्रक्रियेबाबत रिट याचिका क्रमांक पंधरा हजार चौपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने महत्त्वाचा निर्णय दिला आहे. हा निकाल माननीय न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि माननीय न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठाने बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिला आहे. ही याचिका अलंकार कान्हा वारघडे आणि इतर यांनी दाखल केली होती. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी की अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या याचिकेवर सुनावणी झाली होती आणि त्यावेळी न्यायालयाने काही महत्त्वाचे निर्देश दिले होते. त्या निर्देशांचा विचार करून अंतिम निकाल देण्यात आला आहे. या निर्णयातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे न्यायालयाचा परिच्छेद क्रमांक पाच. या परिच्छेदात न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की ज्या उमेदवारांकडे TET किंवा सीटीईटी पात्रता नाही किंवा पदवीधर अधिक बीएड ही पात्रता नाही अशा उमेदवारांना पदोन्नती देऊ नये. तसेच दोन हजार अठरा किंवा दोन हजार एकोणीसच्या TET परीक्षा घोटाळ्यात ज्यांची नावे गुंतलेली आहेत अशा शिक्षकांचा पदोन्नतीसाठी कोणताही विचार करू नये. पुढे न्यायालयाने परिच्छेद क्रमांक दोनमध्ये सेवा ज्येष्ठता यादीबाबत महत्त्वाची नोंद केली आहे. ठाणे जिल्हा परिषदेने न्यायालयाला माहिती दिली की वादग्रस्त जुनी सेवा ज्येष्ठता यादी आता रद्द करण्यात आली आहे. ज्या शिक्षकांनी कट ऑफ तारखेनंतर TET किंवा सीटीईटी पात्रता मिळवली आहे अशा सर्व शिक्षकांचा आता पदोन्नती प्रक्रियेत विचार केला जाणार आहे. तसेच परिच्छेद क्रमांक तीनमध्ये न्यायालयाने स्पष्ट केले आहे की जिल्हा परिषद आता सर्व पात्र शिक्षकांचा विचार करून नवीन सेवा ज्येष्ठता यादी तयार करणार आहे. तसेच परिच्छेद क्रमांक तीनमध्ये न्यायालयाने स्पष्ट केले आहे की जिल्हा परिषद आता सर्व पात्र शिक्षकांचा विचार करून नवीन सेवा ज्येष्ठता यादी तयार करणार आहे आणि त्यामुळे याचिकाकर्त्यांच्या तसेच त्यांच्यासारख्या इतर शिक्षकांच्या तक्रारींचे निवारण झाले आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन न्यायालयाने परिच्छेद क्रमांक चार नुसार ही रिट याचिका निकाली काढली आहे. झा थोडक्यात सांगायचे झाले तर TET किंवा सीटीईटी तसेच आवश्यक शैक्षणिक पात्रता नसताना शिक्षकांना पदोन्नती दिली जाणार नाही. TET घोटाळ्यातील शिक्षक पदोन्नतीस अपात्र ठरणार आहेत. जुनी सेवा ज्येष्ठता यादी रद्द करण्यात आली असून नवीन नियमबद्ध सेवा ज्येष्ठता यादी तयार केली जाणार आहे.